हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
कोण जर असं तिकडे वाकड फिरत असेल ना, तर मी या ठिकाणी आजच सांगतो, कोणी कुठूनही येऊ दे, तुझ्या त्या स्वगाव गट ना आणि दुसरा किनवणी गट, या गटामध्ये सुभाष हरड जे सांगेल तेच भास्कर जाधव ऐकेल. मी जबाबदारीने या ठिकाणी विधान करतो, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष या शहापूरमध्ये होईल.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका सदस्यता अभियान दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्यावर शहापूर तालुक्याची जबाबदारी आहे ते आमदार सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार सन्माननीय निरंजनजी पवार. आता बुलेट ट्रेनसारखी नावं असतं ना, बरीच मोठी यादी. भास्कर जाधव, सुभाष हरड, काळूराम धनगर, विवेक नार्वेकर, खालेक सर, मिताली भोपतराव, निशिगंधा बोंबे, हिराशेठ थेराणी, गुरुनाथ भोईर, मनीषा अधिकारी, नंदिनी निकम, आनंद अधिकारी, विनोद कदम, खंडूबुवा, योगेश महाजन, कमलाकर घरत, आनंद अधिकारी, शरद हजारे, वसंत रसाल, किरण नेमसे, विलास साबळे, अनिल शेलार, सतीश साबळे, विनायक भोईर, शरद उगावणे, सुधीर शेलार, चेतन जाधव, महेश पतंगराव, विनायक सावंत, योगेश हजारे, प्रवीण आवाडे, अतुल भोईर, दीपक बोंबे, गुरुनाथ भोईर, लहू माळी, गुरुनाथ डबल नाव आले, खंडूबुवा पवार, प्रकाश अंधाळे, तानाजी पानसरे, दत्तादादा इंगोले, अजित आळशी, विलास घगे. मंचावर उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, कार्यकर्ता हा कढीपत्त्यासारखा असतो. भाजी बनवताना सगळ्यात आधी तेलामध्ये कढीपत्ताच टाकला जातो आणि जेव्हा सुगंध भाजी तयार होते तेव्हा सगळ्यात आधी त्यालाच बाजूला करतात आणि भाजीचा आस्वाद घेतात. पण मी जबाबदारीने सांगतो, शहापूर तालुक्यातला कार्यकर्ता हा कढीपत्त्यासारखा नाही की त्याला कोणी भाजी बनवल्यावर बाजूला करील. शहापूरचा कार्यकर्ता हा काश्मीरच्या केसर सारखा आहे, जो कशातही टाकला की त्याच्या सकटच त्याला खायला लागते किंवा पियायला लागते, असा शहापूरचा कार्यकर्ता आहे. म्हणून या दोघांनी या ठिकाणी भावना व्यक्त केली की आता आम्हाला खात्री झाली की शहापूर तालुक्यामध्ये सदस्यता अभियान आता जोर पकडेल अशा प्रकारची खात्री या दोघांना त्यामुळे झाली. आता मी काही फार तुमच्या दोघांच्या भाषणावर भाष्य करणार नाही, पण एक गोष्ट निश्चित आहे सुभाष, कोण जर असं तिकीट वाटत फिरत असेल ना तर मी या ठिकाणी आजच सांगतो, कोणी कुठूनही येऊ दे, तुझ्या त्या सोगाव गट ना आणि दुसऱ्या किनवणी गट, या गटामध्ये सुभाष हरड जे सांगेल तेच भास्कर जाधव ऐकेल. आणि त्याच्यावर मोहर लावण्याचं काम आम्ही तिघेजण करू. पण एक कंडिशन आहे, 14 गटांमध्ये सगळ्यात जास्त या दोन गटांमध्ये सदस्यता अभियान हे सगळ्यात टॉपला राहिलं पाहिजे, सगळ्यात जास्त सदस्य नोंदवलं पाहिजे, ही आमची अट आहे. बरोबर? ही अट नसली, मान्य नाही झाली, पूर्ण नाही झाली तर आजचं भाषण हे खोडवर फोडून टाकायचं, चालेल ना? हा, म्हणून आता घरोघरी जाऊन सदस्यता अभियान नोंदवण्याचं काम करा. आता हा जो फॉर्म्युला आहे 14 त्रिक 42, पंचायत समितीचे पण सदस्य आहेत ना, मग ज्याला ज्याला तिकीट पाहिजे असेल त्यांनी या सदस्यता अभियानामध्ये सहभागी होऊन जोमाने काम करा, जास्तीत जास्त सभासद नोंदवा. इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसाने जर 50 सदस्य केले तर किती होणार? एका झटक्यामध्ये 10,000 होतील की नाही? होणार ना? मग सगळ्यांनी प्रत्येकाने जबाबदारीने 50-50 सदस्य करा. तालुक्यामध्ये कोण फिरतो, कोण नाही फिरत, कोण काय भाषण करतो त्याच्या मागे लागू नका. कोणाची किती ताकद हे मला माहिती आहे. मी नेहमी सांगतो, दौलत तो विरासत में मिलती है, लेकिन अपनी पहचान बनानी है तो अपने दम पे बनानी पड़ती है.
कोणाला पद मिळालं म्हणून त्याची पत निर्माण होत नाही. पत निर्माण करण्यासाठी जनतेमध्ये जावं लागते, जनतेमध्ये काम करावं लागतं. आणि म्हणून मी अनेक वेळा उदाहरण देतो, तुम्हाला मी कदाचित दिलं असेल, तुम्ही ऐकलं असेल. एक ठिकाणी एक पोपट विकणारा माणूस बसला होता. समोरून एक जण येत होता, त्याला असं वाटलं की आपण पोपट विकत घ्यावं. त्यांनी पोपटवाल्याला विचारलं, ह्याची किंमत काय? त्यांनी सांगितलं 500 रुपये. तो 500 रुपये काय, ह्याला काय येते? ते ह्याला कम्प्युटर चालवता येतो. दुसऱ्या पिंजऱ्यात दुसरा पोपट होता, त्याने विचारलं ह्याची किंमत काय? तो ह्याची किंमत 1000 रुपये. तर त्याची 500 याची 1000 का? ह्याला काय येते? तर ह्याला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन पण येते, वर्ड एक्सेल येते आणि कम्प्युटर चालवतं तर आपोआपच येते, म्हणून 1 1 लाख. तर तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये अजून एक पोपट होता, त्याने विचारलं ह्याची किंमत काय? तर ह्याची किंमत 5000. तर ह्याची 500, ह्याची 1000, ह्याची एकदम 5000 का? तर ह्याला काय येते? तो पोपट तिसऱ्या पिंजऱ्यातला पोपट झोपला होता. तो हात झोपलाय तरी याची किंमत 5000. मग ह्याला काय येते काय ते तर सांग. ह्याला काय येते ते मला पण माहित नाही, पण हे दोन्ही पोपट जे आहेत ना हे त्याला सारखे साहेब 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 बोलत असतात, म्हणून याची किंमत 5000. आता काय समजा ते समजा, नरेंद्र बाबूंनी सांगितलं साहेबांची समजवण्याची पद्धत वेगळी आहे. तर तुम्हाला कम्प्युटर चालवता येते, तुम्हाला वर्ड एक्सेल येते, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन येते. तुम्ही पिंजऱ्यात झोपलेला साहेब बोलायचं सोडून द्या ना, त्याला साहेब बोलायचं तुम्ही सोडलं की लोक तुम्हाला साहेब बोलतील, बरोबर आहे ना? आणि म्हणून या सदस्यता अभियानामध्ये कोण काय फिरत असेल, कोणी फिरत असेल, सुभाषनी सांगितलं की ज्याला जो आपल्या पक्षात काय सांगितलं काही किंमत नाही त्याच्याकडे जातात. आता आम्हाला रस्त्यात मला नाही फोन आला, रामला फोन आला. आमच्या तालुक्यात घर चलो अभियानामध्ये एका गावातनं रामला फोन आला, चक्क शिवसेनावाल्याच्या घरी गेले. कोण गेले ते मी सांगत नाही. भिवंडी तालुक्यामध्ये पडघ्याच्या शेजारीच गाव आहे कुरुल, तिथल्या आपल्या कार्यकर्त्याचा फोन आला तर घर चलो अभियानात शिवसेनेच्या माणसाला सदस्यता अभियान, आता तो आपला सदस्य होणार.
हे असं जर अभियान चालू असेल तर कसं होणार? म्हणून नरेंद्र पवारने सांगितलं की भास्कर हा तळमळीचा कार्यकर्ता आहे. भास्करची तळमळ त्याच्या सूर्यास्त्रात जाऊ नका तुम्ही, लय वल्ली आहे. आणि सूर्याचा कधी असतो होतो का? भास्कर म्हणजे सूर्यच ना, हा बरोबर. मग तुमच्या तालुक्यामध्ये काहीतरी घटना घडली, भास्करला काढून टाकला, पत्रकार परिषदेत सांगितलं, तर मला त्यांनी एका शब्दाने नाही सांगितलं साहेब मला काढलंय. एक दिवशी आला, घरी आला तर मला सांगितलं साहेब मी स्टेटमेंट देऊन टाकलं, मीच अध्यक्ष आहे. मी बोललो अरे वा, असा पाहिजे कार्यक्रम. कधीतरी सूर्याच्या समोर पण ढग येतात ना, आपल्याला दिसत नाही सूर्य. ते ढग हटवायला पण त्यांनी सांगितले नाही, ते ढग आम्ही जाऊन हटवून टाकले. आणि भास्करचं पुन्हा पत्र आलं. त्याच्यानंतर काय तुमच्या व्हॉट्सअपवर सुरू झालं, हे काय नेमकं आहे? मी कोणाला तरी सांगितलं, मला एकाचा फोन आला की साहेब ते युद्ध सुरू आहे. मी बोललो त्याच्यावर एवढंच टाक, ज्यांनी अध्यक्ष जिल्हाध्यक्षाची ज्यांनी नेमणूक केली त्याची सही आहे ना, त्याच पत्रावर भास्करच्या पत्रावर त्याची सही आहे, म्हणजे ही नेमणूक बरोबर आहे, असा त्याचा अर्थ आहे ना. आता ह्या राजकारणात तुम्ही पडू नका. बघा, आपल्या या देशामध्ये रामायण महाभारत आपल्याला सगळ्यांना माहित आहे. कुटुंब कलह, रामाला चुकला का, अर्जुनाला चुकला का? मग तुम्ही आम्ही काय आहोत? रामा अर्जुनपेक्षा आपण मोठे आहोत का? नाही चुकला ना. रामायण महाभारत तर त्याच्यामध्ये झालं. आपलं आपलं काम केलं, पक्षाने आपल्याला जबाबदारी दिली. आज खऱ्या अर्थाने मला आता ज्ञानेश्वर म्हात्रे सांगत होते, मी मागे आलो तर 50 एक लोक होते. नरेंद्र पवार परवा भिवंडीत आले, त्यांनी सांगितलं की साहेब एवढी गर्दी तर माझ्या एकाही सभेला कधी मी बघितली नाही. अरे भिवंडीपेक्षा जास्त गर्दी आज शहापूरमध्ये आहे. आणि म्हणून ह्या दोघांना खात्री झालेली आहे की सदस्यता अभियान आता यशस्वी होईल. ज्ञानेश्वर म्हात्रेंनी या ठिकाणी एक वाक्य चांगलं वापरलं की आपले नेते इकडे कपिल पाटील साहेब बसले, त्यांनी सभा लावली आणि सदस्यता अभियान पूर्ण झालं नाही तर ते आपल्यासाठी योग्य नाही. म्हणून आपल्याला जे काय टार्गेट दिलेलं आहे, किती दिले? 56,000, 63,000. ते वाडा पण असेल ना, वाड्याचं किती आहे? नाही तुमचं किती आहे शहापूर तालुक्यात? एका बूथवर किती पवार? 200. त्यांचे किती आहे? 49 म्हणजे 5,000 गेले, 5,000 10,000. हा,
500 100 हेच 50,000.
500 इंटू 100,
55,000.
हा
शहापूर तालुक्यात 55,000.
500 इंटू 100 झाल्यावर 50,000 होणार. हा तुला तिकीट पाहिजे ना? हा तुझं तर डिक्लेअरच केलं आता तिकीट, राहिलं काय बाकी? तू काय डोकं लावू नको. कोण तिकीट वाटत असेल फिरत असेल ना त्यांच्याशी डोकं लावू नको, आपलं आपलं काम कर. काय चिंता करण्याची गरज नाही. मला माझी ताकद कमी पडते त्या दोघांचं घेईन पाठिंबा, पण मला वाटेल ते कमी पडेल. पडेल का कमी सुभाष? नाही ना? त्यामुळे चिंता करू नका तुम्ही, तुम्ही तुमचं काम करत राहा. असं आहे, काही लोकांना असं वाटतंय की पक्ष मोठी झाली. अरे पोरं शहापूरला नेहमी असं होत्या माझ्या भाषणात. आवाज मोठा आहे. काही लोकांना असं वाटतंय की सगळे लोक सामील झाले की आमचं महत्व कमी होतं आणि म्हणून त्यांना असं वाटतं की आपलं आपलंच चाललं पाहिजे. आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं. सगळ्यांना सोबत घेऊन जाऊन पक्षाचं काम आपल्याला उभं करायचं आहे. मला दोघांच्या शब्दावर ऑब्जेक्शन आहे. भास्कर बोलला की नाही मला काही समजलं नाही, पण सुभाष बोलला की आपला पक्ष थोडा छोटा आहे. तर मी जबाबदारीने सांगतो, शहापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच एक नंबरचा पक्ष आहे. आणि आता तुम्ही बघा, अजून हे या लोकांनी असं चिखल करायला सुरुवात केली ना, नाही तर हा पक्ष वाढायला सुरुवात झाली होती. तुम्हाला माहित नाही, लोक डायरेक्ट माझ्याकडे यायला लागले की आम्हाला पक्षात यायचं आहे. पक्षात येण्यासाठी लोक डायरेक्ट यायला लागली, पण या लोकांच्या ह्या चिखलामुळे थोडीशी अडचण निर्माण झाली, पण तीही दूर झाली. काही दिवसात भारतीय जनता पक्षामध्ये शहापूर तालुक्यामध्ये पक्षप्रवेशाचा ओघ जो सुरू होणार आहे तो थांबणार नाही. म्हणून आपल्याला कोणाकडे लक्ष द्यायचं कारण नाही. कोणाला इथून काढा, ह्या तालुक्यातून काढा, हे काय गरज नाही. त्या अकबर बिरबलाची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? काय अकबराने एकदा पट लावला होता दरबारात, त्यांनी फळ्यावर एक लाईन बोलली आणि दरबारातल्या सगळ्यांना सांगितलं, या लाईनला धक्का न लावता तिला छोटी करून दाखवा. सगळ्यांनी प्रयत्न केले, तिला धक्का न लावता छोटी कशी होणार? पण शेवटी बिरबलाची पाळी आली. तुम्ही सगळे बिरबल आहात. बिरबल गेले, खडू घेतला आणि त्या लाईन समोर एक मोठी लाईन होती, ती झाली ना छोटी, तिला धक्का लावला का? आपल्याला मोठं व्हायचं आहे ना, कोण काय करतो द्या सोडून, काय महत्व नाही त्यांना. उगाच कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करण्याचं कामच नाही भास्कर सुभाष.
आपणच आहोत मोठे, या भूमिकेत राहा, या मस्तीत राहा. आपण भारतीय जनता पार्टीचं काम इमाने इतबारे करतो, केलं. या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीची वाढली ती सगळ्या शहापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी भास्करच्या नेतृत्वात, काही काळ सुभाष अध्यक्ष होता, त्याच्या आधी कोण होता? भाकरे, संतोष शिंदे, त्याच्यानंतर भाकरे होते ना आधी. या सगळ्यांच्या नेतृत्वात तुम्ही लोकांनी दिलेलं योगदान आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी वाढली. शहरामध्ये सुद्धा हे सगळे सहकारी शिवसेनेत होते. विवेक आणि नाही, हे सगळे शिवसेनेतून आले. विवेकने प्रयत्न केला, मिताली आली, मयूर आला, आनंद आला. आनंदला तर किती समजावं आला. विनोद तर पांडुरंगला सोडायला तयार नव्हता. आप्पा तर सांगतो मला 3 तिकीट दिली तर मी येणार. आप्पाला 3 तिकीट दिली. आप्पा थोडा ऐकलं असतं आमचं, एक तिकीट घेतलं असतं तर आपण नगरसेवक असता. आप्पा उगाच सगळं शहापूर तालुका मेरे मुठ्ठी में करायला निघाला. योगेश आहे, योगेशने तर एकदम जॉईंट क्लिअर झाला. तिकीट दिल्यापासून नरेंद्र तुम्हाला सांगत होता योगेश, त्यात 100% पाडणार संतोष शिंदे, पहिल्या दिवसापासून सांगत होता आणि त्यांनी ते करून दाखवलं. ही सगळी मंडळी दुसऱ्या पक्षातून आम्ही आणली म्हणून पक्ष यांच्या भरोशावर हे जे आता फिरतात ना, यांच्या भरोशा, त्यांच्या भरोशावर आले, त्यांनी तो उलट पाडले आपले, म्हणून आपली सत्ता गेली. आणि मी यांना सावध केलं, दुसऱ्या तालुक्यातून तुम्हाला फोन येईल किंवा ते येतील आणि सांगतील मला नंबर द्या. मी बोललो खोटे नंबर द्या, पण यांना माझ्या शब्दापेक्षा त्यांच्यावर जास्त भरोसा होता. इकडे नरेशची आई पडली ना, कुठे आहे नरेश? मी सांगितलं जिथे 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 ही लोक आहेत अजिबात नंबर देऊ नका, नंबर द्याल तर चुकीचे द्या. ज्याने ज्याने नंबर दिले ते फसले. मला स्वभाव माहित आहे, काही लोकांना सवय अशी प्रचार करायला जाणार विनोद कदमचा, विनोदला घराच्या बाहेर ठेवला आणि विनोदचा प्रचार करायला एकटे चालले, असे पण नेते. असा प्रचार होतो. असा प्रचार केल्यामुळे आपल्या 2-3 सीट गेल्या, नंतर आपल्या 12 सीट येणार होत्या. या शहापूर शहरामध्ये एकही माणूस असा भेटत नव्हता सांगणारा की बीजेपीची सत्ता येणार नाही. पण आपल्याच लोकांनी काही मस्ती केल्यामुळे आपली शहापूर शहराची सत्ता गेली. आपण मेहनत करून पक्ष वाढवलेला आहे. मी जबाबदारीने या ठिकाणी विधान करतो, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष या शहापूरमध्ये होईल.
आणि सुभाषनी खंत व्यक्त केली, तुम्ही अभियान पुरं करा, ते तुम्हाला टार्गेट दिलं त्याच्यापेक्षा 10,000 जास्त करा. 14 मधल्या 12 जागा आपण जिल्हा परिषदेच्या जिंकल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आपण तयार करू. जरी आता आपली ताकद नसती 12 जागा जिंकायची, पण आपण निश्चितपणाने इतर पक्षातले सहकारी जे आपल्याकडे येऊन बघतात किंवा काही कलाकार्य करून, राजकारणामध्ये सगळं क्षम्य असतं, युद्ध आणि राजकारण, बरोबर, सगळ्या स्ट्रॅटेजी करून भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही एक नंबरचा पक्ष कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. पण या सदस्यता अभियानामध्ये आता जबाबदारी ज्ञानेश्वरवर आहे, तर त्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की शहापूर तालुका माझ्याकडे तुम्ही दिला, विधानसभा माझ्याकडे दिली, आपण मला 56,000चं टार्गेट दिलं, मी 70,000 करून घेतले. त्यांच्यावर या विधानसभेची जबाबदारी आहे. शेजारी बसलेले नरेंद्र पवार आहेत, ते महाराष्ट्राचे सहसंयोजक आहेत, बरोबर ना? मग आपल्यातलाच एक माणूस आपल्या शहापूर तालुक्याचा, शहापूर तालुका ज्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये होता त्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष राहिलेले नरेंद्र पवार हे महाराष्ट्राचे सहसंयोजक आहेत. जेव्हा महाराष्ट्राचा आढावा घेतील तर त्यांनाही अभिमानाने सांगता आलं पाहिजे की भिवंडी ग्रामीणमध्ये तिथेही 56,000चं टोटल वाडा सोडून 70,000 आहे विधानसभेचं, 70,000 टार्गेट पूर्ण केल्याचं श्रेय त्यांना राज्याच्या ठिकाणी घेता आलं पाहिजे. आणि राज्याचे सहसंयोजक असल्यामुळे ते फक्त ठाणे जिल्ह्यातच फिरत नाही, ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात असतील तर त्यांना आपल्या जिल्ह्याचा आढावा देताना अभिमानाने सांगता आलं पाहिजे की माझा जिल्हा सगळ्यात आघाडीवर आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. ही निवडणूक, येणारी निवडणूक ही तुमची आहे. मी आता मध्ये प्रदेश अध्यक्षांना भेटलो तर त्यांनी मला सांगितलं की मार्चपर्यंत त्या सगळ्या निवडणुका आपल्याला घ्यायच्या आहेत. तुमची काही नगरपालिकेची होणार नाही, ती याची मुदत आहे, पण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील. हे खऱ्या अर्थाने त्या विजयाचं फाउंडेशन घालण्यासाठी आपल्याला ही पक्षाने दिलेली संधी आहे. या संधीचा लाभ आपण घेऊन येणाऱ्या ह्या 20 तारखेपर्यंत आपलं टार्गेट पूर्ण करण्याचं काम करा. भास्कर सगळ्यांना घेऊन बसा. आता घरोघर उद्यापासून आज हे अभियान सुरू झालं, घर चलो अभियान राबवून घरोघर जाऊन सभासद नोंदणीचं काम करा. काही काही गावं असे आहेत की ते अख्खी गावाच्या गाव बीजेपीची असतील. म्हणजे मी माझ्या गावचं उदाहरण सकाळीच दिलं, माझ्या गावात 1700 मतदान आहे.
100% बीजेपी आहे. आता आरसी पाटील गेले दुसऱ्या पक्षामुळे ते कमी झाले, पण माझ्या गावातल्या लोकांनी जर ठरवलं एका घरापासून निघाले तर 1200 सदस्य नोंदणी होऊ शकते. किती? 1200. कुठल्याच गावचा माणूस नकार देऊ शकत नाही बीजेपीच्या सदस्य व्हायला. फक्त गेलं पाहिजे, घेऊन मोबाईल घेऊन त्याला सदस्य केलं पाहिजे. अशी गावं असणार की नाही असणार सांगा मला? तुमच्या शहरामध्ये अशी वाढ असणार की नाही? तुम्ही का 100चे धनी आहात का? हा, पण तुम्हाला लॉक केलं असेल 100ला तर दुसरा मोबाईल घ्या, त्यांच्या नावाने 50 करा, काय अडचण आहे का? पण तुमच्या प्रचाराला कशी भेटता येईल? आणि झोपून देता का कोणाला? कोणाला झोपून देता का? तुम्ही जेव्हा प्रचाराला फिरता ना तेव्हा तुम्हाला जी ओळख दिलेली असते, जे चिन्ह दिलेले असते, ती ह्या पक्षाने दिलेली आहे. आता ही पक्षाची निवडणूक आहे असं समजा आणि त्याच्यासाठी काम करा. जो कार्यकर्ता, जो नेता ही भूमिका घेऊन काम करेल ना की मी आज जो काय आहे ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हामुळे आहे, अशी भावना जो ठेवून काम करेल ना त्या माणसाला 250चं टार्गेट जे दिलेलं असेल त्या 250चं टार्गेट अपुरंच वाटणार. जसं भास्करने सांगितलं की एकाच दिवसात त्याने 250 केले, 251 करायला गेलं तर झालं नाही. मी त्याला तर माझी लिंक दिली, मला माझं कर, असं द्या ना एक दुसऱ्याचं नाव आणि करा. तुम्ही ताकदवर आहात, आपल्या ताकदीचा पुरेपूर उपयोग करून आपल्याला दिलेलं टार्गेट लवकरात लवकर अचीव करून आपल्याला अभिमान वाटेल असं काम करा, अशा प्रकारची आपल्याला सूचना करतो. सगळ्यांना भूक लागली, मलाही भूक लागली, त्याच्यामुळे जास्त बोलत नाही. आणि सुभाष भास्कर आता बाकी कोणाचं बोलणं सोडून दे, त्याने निधीचा विषय तो काढला. मी आता आमदारांना सांगितलं की ते आता तुझं शैक्षणिक असेल ना ते शैक्षणिक साहित्याला दिलंच पाहिजे, पण बाकीचं जे 25-15 आहे, DPC जे आहे, सगळी पत्र, आणि मी सूचना केली आता त्यांना द्यायचं नाही, हे इकडे सगळी गर्दी दिसते ना, यांना द्यायचं. आणि मला खात्री आहे, मी सांगेन त्यांनाच पत्र आमदार देतील. तुम्हाला नगरपालिकेलाही काय कामं आणायची असतील तिकडेही पत्र आमदाराचं मिळेल, काय चिंता करणार नाही. आता पालक त्यांना करू आपण, भले या अभियानापुरती जबाबदारी दिली असेल पण त्यांना शहापूरचं पालक करू, ते याच्यासाठी करू. येणारी त्यांची 4 वर्षांनी निवडणूक आहे, त्या 4 वर्षाच्या नंतर तुम्ही त्यांना अभिमानाने सांगितलं पाहिजे, तुम्ही आता शहापूरची चिंता करू नका, तुम्ही आम्हाला इतकं पालकत्वाच्या माध्यमातून सांभाळलेलं आहे की आता पूर्ण शहापूर तालुका आम्ही सांभाळणार. अशा प्रकारचं काम या अभियानाच्या माध्यमातून आणि बाकी सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करा अशी सूचना करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.